माही, हे बघ काय आणलंय मी तुझ्यासाठी. केक आधीच फाडला असं जाणवलं नाही पाहिजे. हे तू तुझं.
मला मग तुला.
माही, माही इकडे ये, मी देते. ये, मी देते, मी देते, मी देते. माही इकडे ये, मी देते.
नाही
माही, माही ये, देते ना मी, मी देते. यो, काय झालं बाळा? काय झालं सांग ना मला, काय झालं?
नाही मला दे, दे, दे. The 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 the.
दिला पप्पांनी केक तुला बाळा? दिला? अरे बापरे, पप्पांनी बघा माहीला किती केक दिलाय. बस माही केक तुला दोन आहे का? हा,
खाऊ का? खातो की.
काय झालं माही, पप्पा केक मागतात तुझा? हा?
बाय बघू दे मला.
दे ना पप्पाला थोडा, पप्पाला दे थोडा.
मला हा ये देतो. हा हा, खाऊ आपण दोघं पण खाऊया. दे दे. हा, वा छान ना.
अय्यो माही, पप्पाच्या हातात बघ काय.
हो हो छान आहे.
पप्पानं माहीला फसवलं, माहीला थोडासाच केक दिला, बाकी सगळा केक तर पप्पानच घेतला.
बंद.
आणि पप्पा खातोय हळूहळू केक लपून लपून. हा
छान आहे ना केक.
माई, माई पप्पाकडे बघ,
देतो राम देतो.
खाली बस, मांडी घालून देतात पप्पा. बिचारेला जेवढा देताल तेवढंच घेऊन येते या. ठेव हात, हात ठेव केक,
धर बाळा धर.
हात ठेवा, हात अक्क ठेवा ना असं. अयो भेटला अक्का केक. छान आहे का माही? माही केक कसा आहे माही? हा मला सांग ना कसा लागतोय केक, कसा लागतोय? छान आहे? बघू वर बघून सांग. पप्पाला thank you बोल, जोरात म्हण.
Welcome.